आज आपण करणार आहोत 33 नंबरच्या ब्लाऊजची कटिंग आणि काही ट्रिक आहेत, काही टिप्स आहेत, ते तुम्ही फॉलो करायच्या. तुम्हाला सगळ्या ज्या ज्या व्यवस्थित म्हणजे ज्या ज्या ट्रिक लागतात फिटिंगसाठी त्या सर्व तुम्हाला सांगणार आहे आणि कसे कसे मापं घेतलेले आहेत ते पण सांगणार आहेत. मोंडा किती आहे, गळा किती आहे, सर्व मापं सगळे सांगणार आहे व्यवस्थित स्टेप बाय स्टेप. पाहू शकता तुम्ही, आपण हे फ्रंट एकावर एक ठेवलेलं आहे, कमी जास्त झालेलं ते आपण कट करून टाकायचं म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येते. तर हे असतात कारणं फिनिशिंग येण्यासाठी, ब्लाऊज सुंदर दिसण्यासाठी. तर तुम्हीसुद्धा तुमच्या ब्लाऊजला ही स्ट्रिक वापरू शकता. क्रॉसपट्टी आपण एकावर एक ठेवलेली आहे, कमी जास्त झालेलं असं कट करून घ्यायचं आहे. आता आपण कटोरी एकावर एक ठेवणार आहोत. पुन्हा हे असं पाहणार आहोत चेक करून गळा वगैरे त्या म्हणजे समोरचं बरोबर आहे की नाही. तर तुम्हीसुद्धा तुमच्या ब्लाऊजला असंच करून घ्यायचं आहे. ब्लाऊज आपण बाहीसुद्धा माप घ्यायचं आहे, उतारसुद्धा कितीचा आहे ते पाहायचं आहे. आता हे मागचं आहे, मागचा बॅक आपण व्यवस्थित असं जोडून घेतलेलं आहे आणि याचं जर कमी जास्त झालेलं असलं तर आपण हे असं एकावर एक ठेवायचं आहे आणि हे कट करून टाकायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण फिटिंग करतो त्यावेळेस आपल्याला मागं पुढं होणार नाही. कधी कधी एक फ्रंट जास्त एक फ्रंट कमी हे याच्यामुळेच होत असतो. तर तुम्ही हे फिटिंग करायच्या अगोदर सगळं चेक करायचं आहे, मगच फिटिंग करायची. हा 33 नंबरच्या ब्लाऊजचा व्हिडिओ आहे. असं आपण सगळं चेक करून घेतलेलं आहे. आता आपण जोडायला सुरुवात करू. कटोरी जोडताना हलक्या हाताने आपलं जोडून घ्यायचं आहे, कोणतंच खालचा वरचा वडायचा नाही, नाही तर काय होतं चोळ येतो किंवा मध्ये एक अशी चीन पडते आणि ब्लाऊज खराब दिसतं. कटोरीच्या तिथं डबल टिप द्यायची कटोरीला व्यवस्थित असं हे टक्स उंची घेतलेली आहे 3 इंच, कटोरी रुंदी ठेवलेली आहे 5 इंच, 5.5 इंच ठेवलेली आहे कटोरी आणि रुंदी ठेवली होती आपण 8 इंच, कारण 33 नंबरचं ब्लाऊज आहे. 32 नंबरला 7.5 कटोरी चालते, पण आपण याला अर्धा इंच वाढून घेतलेली आहे कारण कटोरी थोडीशी मोठी आहे. हा पण पार्ट आपण एकावर एक ठेवून व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं कट करून टाकायचं. नेहमी आपण फ्रंटपेक्षा कटोरी 1 इंचाने जास्त ठेवतो कारण आपल्याला कमी पडू नये आणि ती लागतीच. फ्रंटपेक्षा कटोरी 1 इंचाने जास्त लागती, तर ती तुम्ही कट करताना ठेवायची असते. पाहू शकता आपण एकावर एक अशी कटोरी जोडून घेतल्यावर एकावर एक ठेवलेली आहे आणि जे कमी जास्त आहे ते कट करून टाकायचे. म्हणजे आपली जी क्रॉसपट्टी लावतो ते कमी जास्त होणार नाही आणि आपल्याला बटनपट्टी ज्यावेळेस लावतो ती पण कमी जास्त होणार नाही. त्याच्यासाठी हे व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे.
आता पाहू शकता आपण ही क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे, ह्या साईडला पण जोडून घ्यायची आहे. आणि आपण आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, छान छान कटिंग टाकलेले आहेत, सर्व नंबरच्या कटिंग आहेत, उपलब्ध आहेत, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तुम्हाला जे पाहिजे आहे त्यामध्ये सगळं दिलेलं आहे, व्यवस्थित असं परफेक्ट स्टेप बाय स्टेप व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. आणि शिलाईची पद्धत, सांगण्याची पद्धत व्यवस्थित असल्यामुळं व्हिडिओ खूप चालतात. एक 65,000 गेला आहे, एक 60,000 गेला आहे, 62,000 गेला आहे, 12,000 गेला आहे, 15,000 गेला आहे, 20,000 गेला आहे. तर तुम्ही असे व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. कारण 25 वर्ष मी हेच काम करत आहे, त्या कामाचाच अनुभव असल्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. हे असं चेक करून घ्यायचं आहे क्रॉसपट्टी ते जोडून झाल्यावर, आणि जे कमी जास्त असेल तर कट करून टाकायचं. म्हणजे काय होतं, बऱ्याचदा काय होतं, एक गळा लूज पडतो, एक गळा फिट्ट होतो. तसं या अशा ज्या स्ट्रिक आहेत तसा फॉलो केल्यामुळं तुमचंसुद्धा होणार नाही. आणि जे फिनिशिंगला आपल्याला फिनिशिंग म्हणतात ना, ब्लाऊज खूप छान फिनिशिंग म्हणजे केलेलं आहे, तर यामुळंच आपली फिनिशिंग येत असते. तर तुम्हीसुद्धा असंच करायचं आहे. पाहू शकता आपण ही बटनपट्टी आहे, आतून अशी दुमडून घ्यायची, म्हणजे ते काय वरून वरून अजिबात असं खरबड खरबड दिसत नाही, ते पूर्ण कपडा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आतमध्ये जातो आणि प्लेन अशी आपली पट्टी येते. खूप छान अशी 33 नंबरच्या ब्लाऊजची आपली फिटिंग होणार आहे. पाहू शकता ब्लाऊज एकदम करेक्ट अशी आपली कटोरी आपण केलेली आहे तयार. आता ही काचपट्टी आहे ती पण आपण तयार करून घ्यायची आहे. ती सुद्धा समोरून दुमडून घ्यायची, म्हणजे काय होतं फिनिशिंग येते. आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला की तुम्ही नक्की तुम्हाला म्हणजे तुमच्या मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील त्यांना शेअर करत चाला, त्यांनासुद्धा हा फायदा होईल की फिटिंगच्या अगोदर काय काय काळजी घ्यावी लागते, फिटिंग कशी करायची असते हे नेमकं ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. पाहू शकता आपण गळा असा व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. तुम्ही जर न कट करता तशीच गोटपट्टी लावली तर तुमचा गळा व्ही आकारचा होतो, गोल आकार व्यवस्थित दिसत नाही. आता आपण समोरच्या गळ्याला ही गोटपट्टी लावणार आहोत. एकदम क्रॉसमध्ये कापलेली आहे. आणि जोडताना सुद्धा क्रॉस जोडून घ्यायची, म्हणजे ज्यावेळेस आपण पट्टी लावतो त्यावेळेस म्हणजे अबडधोबड दिसत नाही किंवा जाड कुठं जाड दिसत नाही. आता आपण काय करणार आहे, आपलं फूट आहे ते काढून टाकणार आहे, वन साईड फूट लावणार आहेत. म्हणजेच आपली जी पट्टी गोटपट्टी आपण तयार करून घेणार आहोत ती परफेक्ट येते वन साईड लावल्यामुळं. पाहू शकता आपण कसंही दुमडून आतमध्ये घेतलेलं आहे ते, कारण एक कमेंट्स आलेली होती तुम्ही अर्धा अर्ध करता की तो एक कमी एक जास्त ठेवता, तर एक कमी एक जास्त ठेवतो, कारण आपल्याला ती जी एक्स्ट्राची पट्टी आहे ती आपल्याला दुमडून घ्यावी लागती, त्यासाठी ती पट्टी आपली जास्त असते. अशा ज्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत त्यात मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, तर तुम्ही त्या फॉलो करायच्या, म्हणजे तुमचेसुद्धा ब्लाऊज खूप छान येतील. पाहू शकता आपण अंतर कसं ठेवलेलं आहे. आता आपण जोडून घेणार आहोत पायपिंग पट्टी. ठेवताना मात्र सुईची ठेवायची, कपडा समोर जाऊ द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला ते आत पलटून घेताना व्यवस्थित पलटलं जातं. छोटे छोटे कट्स द्यायचे, म्हणजे काय होतं ज्यावेळेस आपण पट्टी आतून दुमडून घेतो त्यावेळेस व्यवस्थित दुमडलं जातं आणि तिथं असं उचललं जात नाही गोल गळ्याच्या ठिकाणी, त्याच्यासाठीच तिथं कट्स द्यावं लागतात. आता आपण हे टंचन बदलून घेतलेलं आहे. आता अशी व्यवस्थित अशी पट्टी आपण एकसारखी दुमडून घ्यायची आहे, कारण ज्यावेळेस आपली ती टीप असते ती वरून सुद्धा तशीच दिसते, तर खाली जशी मारताल तशीच वरून दिसेल, त्यासाठी एकदम फिनिशिंगने अशी टीप मारायची, म्हणजे दिसायला पण छान दिसेल. परत एकदा एकावर एक ठेवायचं, व्यवस्थित आलं की नाही ते चेक करायचं आहे. पाहू शकता गोटपट्टी आपली एकदम अशी परफेक्ट आलेली आहे.
आता आपण घेणार आहोत जोडून. शोल्डर जोडताना सुद्धा आपण व्यवस्थित जोडून घ्यायचं, कमी जास्त करू नका, माया तेवढीच ठेवा. दोन्ही साईडची माया तेवढीच आलेली पाहिजे, म्हणजे तुमचा जो समोरचा गळा आहे तो कमी जास्त होणार नाही. तो नाहीतर एक छोटा एक कमी जर मारला, एक कमी एक मोठा मारला की तुमचा गळासुद्धा एक कमी एक मोठा होतो. आता आपण फिटिंग करताना नेहमी आपण ब्लाऊजचं सेंटर काढतो. सेंटर म्हणजे काय, तो पाठीचा भाग अर्धा करून घ्यायचा. आणि आपली आता फिटिंग आहे 6.75 इंच, कारण आपला कंबर आहे 27 इंच, तर 6.75 घ्यायचे. 32 नंबरला 6.5 चालते, कारण हे 33 नंबर आहे. एक्स्ट्राचा आहे तो कट करून टाकायचं. पहा, आपण एकावर एक ठेवून असं व्यवस्थित हे कट करून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाका, आपल्याला जो नाही पाहिजे तो कट करून टाकायचा लगेचच्या लगेच. आता सर्व आपलं जोडून झालेलं आहे. आता आपण मोंढा सेट करणार आहोत. सेट म्हणजे काय, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण व्यवस्थित असं मोजून घ्यायचं आहे. आणि जेवढा आपल्याला 7.5 मोंढा पाहिजे तेवढा आपण मोजून घेतल्यावर तिथं एक कट्स द्यायचा, म्हणजे काय होईल, आपली फिटिंग आपल्याला कळेल की आपली फिटिंग तिथूनच आहे. आणि हे चारही फ्रंटला जातो एक कट दिल्यामुळं. आता पाहू शकता आपण मोजून घ्यायचं आहे. या कटपासून या कटपर्यंत मधलं सोडून द्यायचं, पाहू शकता. मला एक कमेंट्स आली होती की तुम्ही ज्यावेळेस म्हणजे छातीचं मोजता त्यावेळेस मला समजलं नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, फर्स्ट ते जे कट आहे तिथूनच पकडायचं आहे. परत तो कट तिथून पकडल्यावर तिथलं जे उचलायचं आणि दुसऱ्या कटला धरायचं, म्हणजे काय होईल, जी मधली असते ती मार्जिंग असती. आता आपण बाही लावून घेणार आहोत. आता आपण गळ्याला दोरी लावायची आहे, तर त्यासाठी आपण लटकन तयार करणार आहोत.
असं त्रिकोण करून घ्यायचं आणि त्रिकोणच्या जागी परत इकडून एक इकडून एक मारून घ्यायचं, म्हणजे असं हे फूल छान तयार होतं. तुमच्याकडं ब्लाऊज शिवायला आल्यावर तुम्हाला जेवढं फिनिशिंग देता येईल तेवढं फिनिशिंग द्या, कारण त्याचा मोबदला आपल्याला मिळतच असतो. कारण तीच व्यक्ती दुसऱ्याला सांगते ब्लाऊज छान शिवतात म्हणून, तुम्हाला एक तर पैसे मिळतात आणि फुकट तुमची पब्लिसिटी होते, कारण तुम्ही ब्लाऊज चांगल्या शिवल्यामुळं. आता हा पण चौकोन तयार करून घेतलेला आहे, त्रिकोण केला आणि परत हा त्रिकोण परत त्या त्रिकोणाला जोडला, अशी ही आपलं फूल तयार होणार आहे सुंदर असं. पाहू शकता किती सुंदर असे आपले फुलं तयार झालेले आहेत. आणि दोरी जोडताना लावताना मात्र 3-4 वेळेस असं मागं पुढं मागं पुढं करून घ्या, नाही तर बऱ्याचदा काय होतं फिटिंग ब्लाऊज जर असेल तर तटकन तुटल्या जातं. तसं न करता बॅड इम्प्रेशन पडतं, तिथं तुम्ही दोरी लावताना मात्र 3-4 वेळेस मशीन फिरवायची म्हणजे फिरवायचीच. आता आपण घेणार आहोत लावून बाही. आणि बाही लावताना शोल्डरपासूनच सुरुवात करायची, सेंटरपासून, कारण काय होतं तुम्ही एक साईडला जर सुरुवात केलं की एक साईडला तो कपडा उरतो आणि बाहीची फिटिंग जमत नाही, त्यासाठी शोल्डरपासूनच सुरुवात करायची. आता परत दुसऱ्या साईडनी एकदम परफेक्ट असा हा आपला व्हिडिओ झालेला आहे तयार.
आणि यामध्ये मी तुम्हाला सर्व माहिती सांगितलेली आहे. काही विसरलं असेल तर कमेंट्स करा आणि कमेंट्स करत राहा. तुम्हाला जर तुमच्या ब्लाऊजची जर कटिंग पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट्स करा, तुमच्या छातीचं माप सांगा, त्यावरच तुमच्या ब्लाऊजचं आणि स्पष्ट त्याच्यात उल्लेख करायचा आहे की मी अंगावर माप घेऊनच सांगितलेलं आहे. फक्त तुम्ही छातीचं माप सांगितलं तरीही चालेल. कारण माझा रेडीमेड ब्लाऊजचा बिझनेस होता, त्याच्यामुळंच हे मला तुम्हाला फक्त छातीचं माप सांगितलं तरीही सगळे मापं मला माहीत आहेत. तर तुम्ही नक्की तुमचे जर ब्लाऊज तुम्हाला जर फिटिंगला कोणाचे बसत नसतील तर तुम्ही नक्की तुमच्या छातीचं माप सांगायचं आहे. अशी आपली परफेक्ट अशी फिटिंग ब्लाऊजची होत आहे तयार. आणि दोनच शिलाईमध्ये आपली फिटिंग कव्हर होते, कारण आपण त्या पद्धतीनेच फिटिंग करतो आणि एकदम सरळ एक लाईनीत वाकडी अजिबात येत नाही, तुम्ही पाहू शकता. आणि ज्यावेळेस आपण मोंढ्याच्या तिथं जोडतो त्यावेळेससुद्धा कमी जास्त होत नाही. एकदम परफेक्ट अशी आपली ही फिटिंग आहे. तुम्ही नक्की शिवा ब्लाऊज शिवा या फिटिंगच्या प्रमाणे आणि जर चांगला असेल तर नक्कीच कमेंट्स करा आणि व्हिडिओ पाहत राहा. मशीनची आई करून घेत आहोत आपण. अशा तऱ्हेने आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. गळा खूप मोठा आहे आणि हे ब्लाऊज आहे काय म्हणतात तृतीयपंथी त्यांचं ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे गळा थोडासा मोठा आहे, ते मोठेच गळे घालतात. असंही आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा.